काही जुन्या कहाण्या नव्यानं आठवाव्यात अशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडतच असतात आणि कालोघात मागे पडलेल्या कहाण्या आठवू लागतात पुन्हा पुन्हा. यातलीच एक कहाणी अशीही आहे की 1984 साली पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या झाली. त्यांच्या जाण्यासोबत अनेक रहस्य कायमची काळाच्या पडद्याआड गेली. काँग्रेसला त्या काळी जे उद्योगपती फंडिंग करत असत त्यात धीरूभाई अंबानी हे नाव अग्रस्थानी होतं. त्या फंडिंगच्या बदल्यात सरकारकडून आयात निर्यातीच्या काही पॉलिसीज ठरवून घेणं हे महत्त्वाचं काम असायचं त्यावेळेला. बाकी बऱ्याच गोष्टी हे उद्योगपती सरकारकडून करून घेत असायचे. इंदिराजी गेल्या तेव्हा अंबानींचे करोडो रुपये गुंतलेले आहेत असा एक पेट्रोकेमिकल प्रकल्प येणार होता, ज्याच्याबद्दल फक्त धीरूभाई आणि इंदिराजी यांच्यातच चर्चा झाली होती. RK Dhawan यांना देखील या सौद्याबाबत जास्त माहिती नव्हती, जे इंदिराजींचे PA होते. इंदिराजींच्या अंत्यविधीनंतर धीरूभाईंनी धवन यांना आपल्या या कामाचा विषय राजीव गांधींकडे मांडायला सांगितलं, कारण राजीव गांधी सगळं सांभाळायला लागले होते. पण राजीव गांधी अंबानींना एंटरटेन करण्याच्या मूडमध्येच नव्हते. ते साधी 10 मिनिटं देखील द्यायला तयार नव्हते. अशा वेळी याआधी काँग्रेसला फंड म्हणून दिलेले करोडो रुपये पाण्यात जाणार हे लक्षात आलेल्या धीरूभाईंनी RK Dhawan यांच्याकरवी एक निरोप राजीव गांधींना पाठवला. मिसेस गांधींचे 200 कोटी रुपये माझ्याकडे पडू नयेत किंवा माझ्या धंद्यात गुंतलेले आहेत, ते आता तुम्हाला परत करू की माझ्याकडेच राहू दे. तर या निरोपानंतर लागलीच 3 दिवसात अंबानींना राजीव गांधींची वेळ मिळाली. दोघांमध्ये तास 2 तास चर्चा घडली आणि पुढे अंबानींचा विमल नावाचा एक टेरिकॉटन कपड्याचा ब्रँड बाजारात धुमाकूळ घालू लागला. जामनगरमध्ये पेट्रोकेमिकलची जी रिफायनरी होती त्याच्या काही प्रोसेस होत्या अर्धवट, त्या पूर्ण झाल्या. दूरसंचार अर्थात टेलिकॉम इंडस्ट्रीसाठी नवी टेक्नॉलॉजी आणण्याची चर्चा सुरू झाली. थोडक्यात काय तर उद्योगपतींकडून पार्टी फंड गोळा करणं हे भारतात काय जगभरात नवीन नाही, नवीन गोष्ट नाही. हा फंड कोणत्या पार्टीला कोणत्या उद्योगपतीनं आणि किती दिलाय हे सगळं गोपनीयच असायचं, कारण हा फंड त्या उद्योजकाच्या काळ्या पैशांमधून, काळ्या कमाईतून दिला गेलेला असायचा. रोख रकमांचे व्यवहार असायचे. इंदिरा गांधी आणि धीरूभाई अंबानींचा हा जो किस्सा मी इथं सांगितला, फार वर्षापूर्वी ऐकलेला आहे मी तो कितपत खरा आहे यावर ठोसपणे काहीच बोलता येत नाही, कारण तो कुठे लिहून आलेला नाही, कुठल्या पुस्तकात नाही. पण असं घडलंच नसेल असंही नाही. हा किस्सा मला आत्ताच आठवण्याचं कारण electoral bonds आणि त्या आडून सुरू असलेला कुटाणा. आज आपण या विषयावरच्या एका वेगळ्या मुद्द्याला हात घालणार आहोत, इलेक्ट्रॉल बॉन्डबद्दल नाही. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9.
मित्रांनो नमस्कार. सध्या electoral bonds, या इलेक्टोरल बॉन्ड्सची सर्वत्र चर्चा सुरू आहे. सुप्रीम कोर्टाच्या मदतीनं जो सो कॉल्ड भंडाफोड सुरू आहे इलेक्टोरल बॉन्ड्सचा, त्यावर बोला असे अनेक मेसेज येतात कुत्सितपणे. सुप्रीम कोर्टाच्या मदतीनं यासाठी म्हणालो की या सर्वोच्च न्यायालयात आज मितीस 80,221 खटले प्रलंबित पडलेले आहेत, ज्यांची सुनावणी सुरू झाली ना तर पुढची किमान 33 वर्ष ही सुनावणी चालेल असे खटले. पण या संख्येकडे दुर्लक्ष करत आपल्या सोयीचेच खटले बोर्डावर घेत अगदी मध्यरात्री देखील जजेसचं बेंच बसवणं आणि खल करणं हा सध्याचा चीफ जस्टिस साहेबांचा खाका आहे. त्यांना वाटेल त्या खटल्यांना ते प्रायोरिटी देत असतात. एका बाजूला मोदींना हुकुमशाह म्हणणारे लोक सुप्रीम कोर्टाच्या एकाधिकारशाहीबद्दल अवाक्षरही काढत नाहीत. आहे की नाही दैव दुर्विलास? असो, मी या बॉन्ड्सच्या प्रलंबित प्रकरणाबद्दल आता जाहीरपणे बोलणार नाही, कारण अद्याप त्या बॉन्ड्सच्या लाभार्थ्यांची नावं आणि त्यांना मिळालेले एक्झॅक्ट फंड्स याबाबतही स्पष्टता नाही. SBI जेव्हा सगळी माहिती उघड करेल तेव्हा त्यावरही सविस्तरपणे बोलणार आहे. तर सध्या electoral bonds हा इंटरनॅशनल खंडणी वसुलीचा एक राजमार्ग आहे असं आपले युवराज राहुल गांधी एका बाजूला सांगत फिरतायत. हे सगळं ऐकत असताना त्यातून कोणी कोणी फंड पुरवला हे सुद्धा मांडलं जातं. कोविड विरोधी लशी बनवणाऱ्या सीरम इन्स्टिट्यूटने दिलेला फंड जो आहे तो जास्त चर्चेत आहे. या लशींबद्दल आणि लस निर्मात्या सीरम इन्स्टिट्यूटबद्दल आज आपण जरा बारकाईनं जाणून घेऊया. कोविड काळात ज्या लशी टोचून घेण्यासाठी सरकारी आग्रह केला गेला होता त्या लशीबद्दलच आता साशंकता व्यक्त केली जाते. covishield नावाची अँटी कोरोना डॉट किंवा कोरोना व्हायरस लस ही बनवली पुण्याच्या सीरम इन्स्टिट्यूटमध्ये. या संस्थेचे मालक आहेत adar punawala, जे शरद पवारांचे निकटवर्ती आहेत. पूनावाला आणि sharad pawar यांच्यातले संबंध हे सरळ स्पष्ट आहेत, ते नव्यानं सांगायलाच नको. पण राहुल गांधींनी इलेक्टोरल बॉन्डच्या प्रकरणाचा फायदा उठवण्याच्या नादात परवा ठाण्यातल्या त्या जांभळी नाक्यावरच्या 500-600 लोकांच्या रॅलीत पुन्हा तो जुमला आणला. हा भैया आप बताओ ये शर्ट कितने का है? 3000 का. तो इस पे आपने कितना GST भरा? आपने इतना भरा तो अदानी ने कितना भरा? तर हे सगळे पोरखेळ म्हणजे उठसूट अदानीने किती GST भरला याच्यावरच राहुल गांधी येऊन पोचतो. आणि हे सगळे पोरखेळ करून झाले की मग त्यांना ते इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून भाजपला सीरम इन्स्टिट्यूटने किती देणगी दिली हे देखील आठवतं. मुळात एक गोष्ट प्रकर्षानं लक्षात घ्यायला हवी की या मंडळींचा रोग खरं तर covishield या लशीच्या परिणामकारकतेवरून सुरू होत ही लस बंडल आहे इथवर येऊन ठेपलेला होता जेव्हा ही लस इन्व्हेंट झाली तेव्हा. उत्तर प्रदेशात अखिलेश यादवांनी तर ही भाजपची लस आहे आणि ही लस टोचून मोदी आम्हाला मारून टाकणार आहेत असं धक्कादायक विधानही केलं होतं. काहींनी भारतीय समाजमन गढूळ करायला आणखीन एक आवई उठवली होती की लस घेतली तर म्हणजे पुरुष नपुंसक होतो.
पण सत्य तर हे होतं की केंद्रानं या लशीबाबत कुठलीच सक्ती केलेली नव्हती. कोविडपासून संरक्षण म्हणून ही लस टोचून घ्या असं सरकार सांगत होतं, पण लस टोचणं अनिवार्य नाही, ऐच्छिक आहे असा केंद्राचा GR होता. एका RTIमध्ये माहितीच्या अधिकारात जी माहिती मिळाली आहे त्या माहितीनुसार स्पष्ट झालं आहे केंद्र याबाबत जराही आग्रही नव्हतं. ज्यांनी लस टोचली नाही आहे त्यांना कुठल्याही सुविधांपासून वंचित ठेवता येणार नाही असं केंद्राचा GR होता. पण महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीने मात्र लशीचा वापर स्वतःचेच उल्लू सीधे करण्यासाठी केला असल्याचं आता स्पष्ट होतं. कारण लस टोचल्याशिवाय लोकल ट्रेनचा प्रवास नाही, कार्यालयात प्रवेश नाही, हे नाही ते नाही, असे अनेक जाचक निर्बंध या आमच्या सर्वसामान्यांना टाकले गेले होते. त्यामुळं ही लस टोचून घेणं सगळ्यांना भाग पडलं. अनेक जणांच्या मनात तेव्हाही शंका होती, आजही शंका आहे आणि त्या शंका असल्यानं ते या लसीच्या नादाला लागू इच्छित नव्हते. पण लसीकरण झाल्याचं प्रमाणपत्र हातात नसल्याशिवाय आयुष्य पूर्ववत करणंच कठीण बसलं होतं, म्हणजे सगळंच कठीण झालं होतं. ते तुम्हाला ते वॅक्सिनेटेड असं जे प्रमाणपत्र मिळत होतं ते दाखवल्याशिवाय कुठे प्रवेशच नव्हता. आता याच शंका ज्या आहेत ना, त्या राहुल गांधी आणि काँग्रेसच्या नेत्या प्रणिती शिंदे या पुन्हा उद्धृत करतायत. सोलापुरातल्या एका छोट्याशा बैठकीत प्रणितीताई जे बोलल्या आहेत तोच आशय परवा ठाण्यात राहुल गांधींच्या भाषणाचा होता.
सीरम वॅक्सिन हे विकत घेतलेलं होतं आणि ते जनतेला जबरदस्तीने दिलं असा आरोप प्रणिती शिंदे यांनी केलाय. तर कोविड लसीकरण घेतलं नसल्याचा दावा देखील प्रणिती शिंदे यांनी केला आहे.
मंत्री ते, खासदार ते, एका ती serum institute आहे ना, ज्यांनी आपल्याला वॅक्सिन कंपल जबरदस्ती केलं, तर त्यांनी 100 कोटी रुपये दिले मोदींना आपल्याला मारण्यासाठी. टेन्शन नका घेऊ, पण खरं वॅक्सिन जबरदस्ती आपल्याला का केलं? कारण का वॅक्सिन सरकारने विकत घेतलं. ते वॅक्सिन घेऊन आज बघा किती जणांना काही ना काहीतरी दुखणं चालू झालं. ज्यांना काही दुखणं नव्हतं त्यांना काही ना काहीतरी बीपी, शुगर, हृदयविकार चालू झालं. मी तर घेतलंच नाही.
ऐकलं, ज्या लशीमुळं भविष्यात हार्ट अटॅक येणार होता, BP आणि शुगर वाढणार होती, किडनी फेल होणार होती, त्या लसीला महाराष्ट्रात अनिवार्य कोणी केलं होतं हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. राज्यात 2019ला महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि सोबतीला कोविडसारखी महामारी घेऊन आलं. या महामारीच्या अनुषंगानं लॉकडाऊन झालं आणि मग सुरू झाली सामान्यांची वाटमारी. या सामान्यांचा खिसा पाकिट कापण्याचे नवे धंदे सुरू झाले. तो N95 mask तो वापरण्याची सक्ती झाली, संचारबंदी झाली, महत्त्वाचं म्हणजे प्रवासबंदी, त्यामुळे लोकांचा रोजगार बंद झाला आणि पुढे जाऊन तो बुडाला, लोक बेकार झाले. उत्तरेत एक मोठ्या लोकसंख्येनं लस घेणं टाळलं, पण दक्षिणेत इन्क्लुडिंग महाराष्ट्र सीरमच्या या कोविशिल्डची विक्री जबरदस्त झाली. यामागचं कारण सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आणि स्पष्ट आहे.
शरद पवारांच्या मार्गदर्शनानं चालवलेल्या महाविकास आघाडीचे संचालक uddhav thackeray यांच्या संगनमतानं महाराष्ट्रात लसीकरण बंधनकारक केलं गेलं. पवारांचे संबंध असलेल्या दक्षिणेतल्या काही काँग्रेस नेत्यांनी हाच कित्ता गिरवला आणि याचा परिणाम सिरम इन्स्टिट्यूटला लस विक्रीत भरमसाठ नफा झाला, भरमसाठ. आता मी तुम्हाला एक बातमी स्क्रीनवर दाखवतोय, त्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की किरीट सोमय्या यांनी केलेल्या आरोपानुसार, आता सोमय्यांचा आरोप म्हणजे ईडीचा आरोपच की तो ईडीच्या कपाटातल्या फाईल्स सोमय्यांनी आधी वाचलेल्या असतात. मी भ्रष्टाचाराच्या विरोधात जरी असलो तरी शासकीय तपास यंत्रणांच्या कामात एखाद्या भाजपा नेत्याच्या लुडबुडीचाही विरोधक आहे बरं का. हा सुद्धा एक प्रकारचा भ्रष्ट आचारच आहे. सोमय्या काय ढगातून पडलाय की काय? त्याला कुठून ॲक्सेस मिळतो सरकारी फायलींचा? असो, तो वेगळा मुद्दा आहे. तर मुद्दा सोमय्यांचा नाही आता, तर त्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांचा आहे. covishield विकून झालेल्या नफ्यातले 435 कोटी रुपये हे सिरम इन्स्टिट्यूटनं शरद पवारांच्या भावाच्या म्हणजे pratap पवारांच्या निओस्टार इन्फ्रा प्रोजेक्ट कंपनीच्या खात्यात कशाला वळते केले? भारती pratap pawar, मृणालिनी अभिजित पवार, जयदीप दिलीप माने, शुभम परदेशी अशा नावांची संचालक मंडळी असलेल्या या कंपनीने हे पैसे लागलीच पवारांच्याच दुसऱ्या एका कंपनीत वळतेही केले. त्या बातमीत तसं स्पष्ट लिहिलेलं आहे. म्हणजे कोविड काळात सिरमवाल्या आदर पुनावालांची लस विकली जावी यासाठी महाराष्ट्र सरकारनं जो सेल्समनशिपचा आटापिटा केला होता तो कशासाठी केला होता हे आता स्पष्ट झालं. कोरोना विरोधी लस ही बोगस होती. त्या लसीमुळे साईड इफेक्ट्स होतात, heart attack, BP, kidney fail असे गंभीर आजार होतात. हा आरोप आता काँग्रेसवाले जर करत असतील, आम्ही तर बोलत नाही, आम्ही दोन्ही लसी घेतल्या, फुल्ली वॅक्सिनेटेड आहोत, काँग्रेसवालेच आरोप करतात, तर त्यांच्याच नेत्यांनी म्हणजे sharad pawar आणि uddhav thackeray यांनी या अशा लशीच्या प्रमोशनसाठी जे निर्बंध जनतेवर घातले होते, नाक दाबलं होतं, ते आर्थिक फायद्यासाठी होतं का? हा प्रश्न अनुत्तरित राहतो. तेव्हा या सगळ्या स्कॅमची चौकशी होणं गरजेचं आहे. केंद्रानं जारी केलेल्या गाईडलाईन्सना फाट्यावर मारत लस बंधनकारक कोणी केली? लस टोचली नसेल तर ट्रेनने प्रवास नाही, कार्यालयात प्रवेश नाही, अशा मुघली फरमानांचा जनक कोण आणि त्यातून नेमका कोणाला किती आर्थिक लाभ झाला आहे हे शोधून काढण्यासाठी मविआच्या शिल्पकारांची कसून चौकशी व्हायला हवी. मुंबई महाराष्ट्रातला एक सामान्य माणूस, एक चाकरमानी जो या निर्बंधांमुळे आपल्या रोजगाराला मुकलाय, नोकऱ्या गमावून बसलाय, किंबहुना प्रणिती शिंदे किंवा राहुल गांधी ज्या लशीबद्दल बोलतायत आता, त्या घातक लशीमुळे भविष्यात प्राण गमावण्याची भीती निर्माण झालेले तुमच्या आमच्यासारखे असंख्य फुल्ली वॅक्सिनेटेड भारतीय या नात्यानं विनंती करत आहोत की या मौत के सौदागर टाईप जमातीची चौकशी व्हायला हवी. मित्रो, हा विषय नक्कीच गंभीर आहे. यावर एखादी PIL दाखल करता येईल का असाही विचार सुरू आहे माझा. तुम्हाला काय वाटतं हे तर मला कमेंट्स करून कळवालच, पण उद्या हा विषय ज्यामुळे तुम्ही आम्ही आपल्या आयुष्यात 10 ते 15 वर्ष मागे जाऊन पडलो, अनेकांच्या आयुष्याची घडी विस्कटली, त्या प्रत्येकानं या लढ्यात सहभागी व्हायला हवंय, कारण हा आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. काहीशे करोड रुपयांसाठी हे लालची राजकारणी सामान्य जनतेच्या जीवाशी खेळत असतील तर त्यावर आवाज उठवायलाच हवा. electoral bonds चा बागुलबुवा उभा करून त्या आडून आपला केवढा मोठा भ्रष्टाचार मविआ लपवू पाहत आहे हे सुद्धा ध्यानात घ्या. सरतेशेवटी राहुल भाऊ आणि प्रणितीताईंना धन्यवाद दिलेच पाहिजेत की त्यांनीच हा मुद्दा बाहेर काढलाय. आता पुढे न्यायपालिका यावर निर्णय घेईल. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.